घोषणांनी करत आहोत. मी पंढरीनाथ गाडे पाटील यांना विनंती करतोय की आपण घोषणांनी या आंदोलनाची सुरुवात करावी.
सर्वांना, हॅलो, हा. सर्वांना विनंती आहे की कृपया आता कार्यक्रमाला रीतसर सुरुवात होत आहे. कुठल्याही कार्यक्रमाला सुरुवातीच्या अगोदर या महाराष्ट्राची परंपरा आहे, साधू संतांच्या नावाने आपण जयघोष करू, महापुरुषाच्या नावाने जयघोष करू आणि या कार्यक्रमाला रीतसर सुरुवात झाली असं समजू. तर मी अगदी माझ्या जेवढा ताकद आहे ती ताकद लावून जयघोष देणार आहे. ज्यांच्या कानापर्यंत माझा आवाज पोहोचल अशा प्रत्येका मावळ्यांनी साथ द्यायची. हर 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 हर! येळकोट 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 येळकोट! श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की! श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजराजेश्वर महाराजाधिराज महाराजा यशवंतराव होळकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.